नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपण आलेलो आहोत पाबळ या छोट्याशा शहरामध्ये. या ठिकाणी राणी मस्तानी यांची समाधी आहे. आपण ती पाहण्यासाठी आलेलो आहोत. राजगुरुनगरपासून साधारणपणे वीस किलोमीटर अंतरावर पूर्वेकडे ही समाधी आहे. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर वास्तूच्या बाहेर एक छानशी माहिती असलेला बोर्ड आपल्याला पाहायला दिस मिळतोय. तो बोर्ड पाहिल्याच्या नंतर तीन लाकडी दरवाजे दिसत आहेत आणि त्या लाकडी दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर ह्या छोट्याशा महालामध्ये ही समाधी आपण पाहत आहोत. ही राणी मस्तानी यांची समाधी आहे. त्या समाधीवरती जाई आणि जुले यांची फुले आहेत. मी आणि माझे मिसेस या ठिकाणी फिरायला आलो आणि त्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहे. बाजूला आपण पाहत आहात काही कबरी अजूनही आहेत, त्यांची माहिती मला तरी माहीत नाही, त्यामुळे मी ती आपणाला सांगू शकत नाहीत. समाधीच्या बाजूला तटबंदी असा छोटासा महाल आहे, त्यावरती चुन्याचे रंगकाम केलेले आहे. समाधीच्या शेजारी एक छोटासा नंदादीप आहे या ठिकाणी पाच फुटाचा, त्याच्यामध्ये आपण तेलाचा दिवा लावू शकतो. आणि त्याच्या समाधीच्या उत्तर साईडला काही दुसऱ्या अजून कबरी आहेत आणि ह्या ठिकाणी आहेत. पहा मित्रांनो, ही आहे कबर मस्तानी यांची. आतमध्ये पाहिलेली समाधी आहे आणि ही पाहतो आहोत ही कबर आहे. कबरीच्या आजूबाजूला छोटंसं बांधकाम केलेलं आहे मित्रांनो, ओपन स्पेसमध्ये खूप छान आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. राणी मस्तानी यांनी शेवटचा क्षण म्हणजे हिरा गिळून त्यांनी शेवटचा श्वास ह्या ठिकाणी घेतला होता. असं हे छोटंसं स्थळ या ठिकाणी भेट देऊन मी आपणाला हा व्हिडिओ शेअर करत आहे. आपणाला तो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.